पोलीस स्टेशन अंतर्गत वेकोली इंदर कोळसा खदान नंबर सहा येथे स्थानिक गुन्हे शाखा ग्रामीण पथकाने पेट्रोलिंग दरम्यान अग्निशस्त्र बाळगणारा आरोपी रवी काशीराम गोंड उर्फ धुर्वे यास पकडून त्याच्याजवळून देशी बनावटीचे अग्निशस्त्र जप्त करून पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन कन्हानच्या स्वाधीन करण्यात आले. पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीद्वारे आरोपीला पकडून त्याच्याजवळून देशी बनावटीचे लोखंडी हँडलेट अग्निशस्त्र जप्त करून ताब्यात घेऊन आरोपीविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आलाय. सदर कारवाई स्थानिक गुन्हे शाखा नागपूर ग्रामीण पथक पोलीस निरीक्षक ओमप्रकाश कोकाटे यांच्या मार्गदर्शनात यशस्वीरित्या पार पडली आहे. राष्ट्रनिर्माण न्यूजकरिता रामटेकवरून जिल्हा प्रतिनिधी राकेश मर्जीवे यांची रिपोर्ट.